ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. इकडे आता पूर्णाजीची पेटी फुटल्यानंतर एक एक अशा गोष्टींचा उलगडा झालाय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंड उघडलेलं आहे ते म्हणजे अस्मिताने. जे काही प्रिया करते आहे त्याचं आता अस्मिताला राग यायलेला आहे. मग खऱ्या अर्थाने अस्मिताने ही गोष्ट घडल्यानंतर आपलं तोंड उघडलंय आणि सगळं सत्य समोर आणलंय. अस्मिताने सगळं सत्य समोर आणल्यावरती चिडलेली पूर्णा आजी, कल्पना यांना ज्या वेळेला प्रियाचे सगळे चिट्टेकट्टे समोर आले त्यावेळेस खऱ्या अर्थाने प्रियाचं थोबाड फुटत आता तिची हक्कलपट्टी कशी झाली आणि अस्मिताने आत्तापर्यंतची कुकारस्थानं सगळं सांगत प्रियाला कसा दणका दिलाय आणि का दिलाय हे आपण पाहूयात. इकडे सायलीने ज्या वेळेला प्रियाला रूममध्ये कोंडून ठेवलेलं आहे तेव्हा चिडलेली प्रिया विचार करते, माझी कुणी बाजूच नाही घेतली, ना पूर्ण आजीने ना कल्पनाने. आणि त्यावेळेला ती कल्पनाकडे येते. कल्पनाकडे आल्यावरती कल्पनाई तू सुद्धा पलटली ना, तू सुद्धा या सगळ्यामध्ये माझी बाजू न घेता हिचीच बाजू घेतलीस आणि आता पूर्णपणे मला एकटीला पाडलंस. यावरती कल्पना म्हणते, मी बघते अस्मिताच्या बाबतीत तिला आता चांगलं वातावरण पाहिजे, याची काळजी तू घेणं आवश्यक आहे. तर त्याची काळजी फक्त आणि फक्त सायली घेते, तुझं काय आहे? यावरती प्रिया म्हणते, ती दिखावा करते आहे. त्यानंतर कल्पना म्हणते, अगं ती दिखावा तरी करते ना, तुझं वागणं मला पटत नाहीये. तिकडून उठून प्रिया पूर्णाजीला जाब विचारते. प्रिया पूर्णाजीला म्हणायला लागते, पूर्णाजी मला तर कळतच नाहीये की ती मुलगी तुझी कधीपासून झाली. तू या सगळ्यामध्ये तिची बाजू घेतेस आणि मला तिने रूममध्ये कोंडून टाकलं तरीसुद्धा तू काहीच बोलत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी सांगायला लागते, तन्वी आज जे तू काही वागतेस ना मला अजिबात पटलं नाही. त्या दिवशीसुद्धा मी तुला सांगितलं होतं की तन्वी थांब, मला जरा राऊंड मारायला घेऊन जा, पण तू ऐकली नाहीस. तू न ऐकता तशीच तिकडून निघून गेलीस आणि तिथे या सगळ्यामध्ये मला एकटीला ठेवलं. असं म्हणत असताना तिकडे कल्पना येते आणि तन्वी तुझं हे वागणं चुकीचं आहे. यावरती पूर्णाजी रूममध्ये निघून जाते. रूममध्ये आल्यावरती प्रिया तिच्या मागे येते. ते काही नाही, बस झालं, तू आता मला उत्तर दे, तू माझ्यासोबत अशी का वागत आहेस, असं तिला म्हणायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, बास्कर हा तुझं अति झालंय, तू आताच्या आता हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर ना गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग प्रिया म्हणते, पूर्णा आजी तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आणि ती पूर्णाजीची काठी हिसकवते आणि आपल्या हातात घेते. पूर्णा आजी तिला चांगलाच झटका देते आणि पूर्णा आजी सांगायला लागते, आत्ताच्या आत्ता ती काठी माझ्या हातात दे, तन्वी ती काठी दे. असं म्हणत तिने ज्या वेळेला प्रियाला काठी देण्यासाठी सांगितलेलं असतं त्याच वेळेला आता मात्र प्रिया प्रिया काठी काही देत नाही. काठी न देता प्रिया जोरात खसकन काठी ओढते. पूर्णा आजीला आजोबांनी दिलेला तो जुना बॉक्स, तो बॉक्स खाली पडतो. बॉक्स खाली पडल्यावरती पूर्णा आजीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. पूर्णा आजी आता आरडाओरडा करायला लागते. तन्वी काय केलंस तू, तन्वी काय केलंस तू असं म्हणत पूर्णा आजी ओरडते. तोपर्यंत सगळेजण तिकडे आलेले असतात. प्रताप म्हणतो, काय झालं पूर्णाई, तू इतकी का ओरडलीस? आणि तितक्यात त्याला तो पडलेला बॉक्स दिसतो. प्रताप म्हणायला लागतो, पूर्णाई काय आहे हे, हा बॉक्स कसा काय खाली पडला? यावरती पूर्णाई म्हणते, ही सगळी तन्वीची कृपा आहे. तन्वीने हे सगळं केलेलं आहे आणि तन्वीने हे सगळं करून आपल्याला त्रास दिलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रताप म्हणतो, तन्वी तू हे का केलंस? इतक्यात तिथे अर्जुन पण येतो आणि आता प्रतापसुद्धा आलेला असतो. अस्मिता पण मागोमाग येते. त्यावरती प्रिया म्हणते, या घरात फक्त आणि फक्त सायलीला स्थान दिलं जातं. मला तर कळतच नाहीये की हे सगळं काय घडतंय ते. यावरती पूर्णाजी म्हणते, तू ज्या पद्धतीने वागतीस ना ते मला अजिबात आवडत नाहीये. असं म्हणत असताना अश्विन तिकडे येतो. अश्विन म्हणायला लागतो, हे काय चाललंय सगळं? तुम्ही का सगळेजण तन्वीवरती तुटून पडलेले आहात? काय केलंय तिने? यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, अश्विन तिने काय केलंय ते तुझ्या बायकोलाच विचार. यावरती इकडे अर्जुन येतो आणि म्हणतो, त्याला कसं कळेल? त्याला आता या सगळ्यामध्ये फक्त आपली बायको बरोबर वाटते. आता ती मोबाईल बघत आहे. थोड्या वेळापूर्वी काय केलं आहे ते विचार तिला. पूर्णाजीच्या खोलीत गेली होती. पूर्णाजीच्या खोलीत जाऊन तिने पूर्णाजीच्या आजोबांनी जो दिलेला बॉक्स होता तो पाडलाय आणि तो पाडून ती इथे आली आणि माझी बायको बसली. तिने तो बॉक्स कसा चोरता येईल हे बघत आणि माझी बायको तिकडे बसली तो बॉक्स कसा जोडता येईल हे बघत. सायली बॉक्स जोडत आहे आणि तुझी बायको येऊन मोबाईल बघत बसली. तिला आता किंचितसुद्धा बदल पडत नाहीये, फरक पडत नाहीये की तिने काय केलं आहे आणि तिने का केलं आहे. यावरती अश्विन म्हणतो, हे बघ, मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे. ती असं कधी काहीच करू शकणार नाहीये आणि म्हणूनच मी हे सांगतो की माझ्या बायकोला त्रास देऊ नका. यावरती कल्पना म्हणते, अश्विन तुला माहितीये हिने काय केलंय ते? अरे ही घरातली शांतीभंग करते. अश्विन म्हणतो, मम्मा तू सुद्धा म्हणजे जे काही चाललं आहे ते तू सुद्धा मान्य करायला लागली आहे. असं म्हटल्यावरती कल्पना सांगायला लागते, खरंच माझ्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली होती असं आता मला वाटायला लागले. त्यावरती कांगावा करत प्रिया म्हणायला लागते, काही नाही रे अश्विन, ज्या पद्धतीने सायलीने तुला कसं भुलवत ठेवलं होतं तसंच या लोकांच्या डोळ्यावरती पट्टी बांधली आहे ती अस्मिता सायलीला भुललेली आहे. तुला समजतंय का या सगळ्यामध्ये यांचा काय डाव आहे ते? मला एकटीला पाडण्याचा आणि तुला माझ्यापासून दूर करण्याचा हा डाव आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपण हा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाहीये. अश्विन, तू तरी माझ्यासोबत आहेस ना? यावरती इकडे अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे, जोपर्यंत अश्विनचे डोळे उघडत नाहीये तोपर्यंत अश्विन तुझ्या बाजूने आहे, ही गोष्ट आता लक्षात ठेव. पण ज्या दिवशी अश्विनचे डोळे उघडतील. इतक्यात अश्विन म्हणतो, दादा बस कर, तू ज्याप्रमाणे तिची बाजू घेतोस ना त्याप्रमाणे मी माझ्या बायकोची बाजू घेतो, बाजू घेणार म्हणजे घेणारच. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच अस्मिता येते. अस्मिता म्हणते, अश्विन बस झालं, आतापर्यंत मी गप्प होते, मी काहीच बोलले नाही, पण मला आता सगळ्यांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. मी आतापर्यंत गप्प होते. मी जिथपासून आई बनायला लागले म्हणजे मला जाणीव झाली मी आई बनणार आहे तेव्हापासून मला हे सगळं अजिबात आवडत नाहीये. तन्वीचं वागणं त्या दिवशी ज्या वेळेला हा प्रसंग घडला ना, म्हणजे माझ्या त्या टेबलाखाली तेल होतं, ते सुद्धा तेल ठेवण्यामध्ये बाकी कोणी नाही तर या तन्वीचा हात होता. असं म्हटल्यावरती घरच्या सगळ्यांनाच धक्का बसतो, काय तन्वीचा हात? यावरती अस्मिता सांगते, हो, या सगळ्यामध्ये तन्वीचा हात होता. यावरती प्रिया म्हणते, अस्मिता का खोटे आरोप करतेस? यावरती अस्मिता म्हणते, मी त्या दिवशीसुद्धा तुला चांगलंच झापलं होतं आणि त्या दिवशीसुद्धा मी तुला सांगितलं होतं की हे जे काही करतेस ना हे चुकीचं आहे आणि मी ऐकून घेणार नाहीये. आणि अस्मिता रडायला लागते. आतापर्यंत प्रत्येक वेळेला सायलीला त्रास देण्याच्या कामामध्ये मी हिला साथ दिली होती, पण आज मी ना हिची अजिबात साथ देणार नाहीये, कारण आज तिने माझ्या पूर्णा आजीवरतीच खोटारडे आरोप केलेले आहेत. यावरती पूर्णाजी म्हणते, अस्मिता तू कशी काय गप्प बसलीस? या सगळ्यामध्ये तू जे अस्मिता केलंस ना ते बरोबर नाही केलंस. या मुलीने जे काही केले ना मी तिला सोडणार नाही. अस्मिता सांगायला लागते, या सगळ्यामध्ये मला एकच गोष्ट सांगायची आहे, ही फक्त एक गोष्ट आहे, मला अनेक गोष्टी सांगायच्या आहेत. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, बोल, तुला जे काही बोलायचं आहे ते तू बोल, तुझं मन तू मोकळं कर. त्यावरती अस्मिता सांगायला लागते, हिने आतापर्यंत इतक्या गोष्टी केल्या, त्यामध्ये हिने मला अडकवलेलं आहे. प्रत्येक वेळेला सायलीवरती आरोप करणं, मधुभाऊंवरती आरोप करणं किंवा ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या आता म्हणजे त्या हिने मला करायला लावल्या आहेत. आणि एक दोन नाही तर अनेक अनेक गोष्टी कारस्थानं करायला लावते. हिने ज्या वेळेला माझ्या बाळावरती उठली ना त्याच वेळेला मला समजलं की नाही, मी चुकीच्या माणसाची साथ देत आहे, मी चुकीच्या माणसाला या सगळ्यामध्ये सपोर्ट करत आहे आणि म्हणूनच मी त्या दिवशी ठरवलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा मी सायलीला न्याय मिळवून देणार. आता इकडे कल्पना म्हणते, का तन्वी, तन्वी तू का अस्मिताच्या बाळावरती उठलीस? तुला फक्त सायलीला या सगळ्यामध्ये दोषी ठरवायचं होतं म्हणून, आणि आज तर तू हद्द पार केलेली आहेस आणि ते म्हणजे पूर्णा आजीला फसवून जे काही केलं ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. मी तुला या सगळ्यामध्ये अजिबात माफ करणार नाही आहे. मला ना तुझा खूप राग आलेला आहे. असं म्हटल्यावरती इकडे सायली चिडते, प्रियाचं थोबाड फोडते आणि अस्मिताताईंच्या मुलाच्या जीवावरती उठलीस. मला खरंच माहीत नव्हतं की तू हे सगळं केलेलं आहेस. मला काय वाटतंय माहिती आहे का? मला वाटलं की चुकून सांडलं असेल तुझ्या हातून आणि तू माझ्यावरती आरोप करते आहेस. हे तुझं वागणं मला अजिबात आवडलेलं नाहीये. तन्वी, तू आज चुकलीस. अस्मिताताईंच्या जीवावर उठायची तुला काहीच गरज नव्हती. असं म्हणत सायली आता तिचं थोबाड फोडते. त्यावेळेला सायली म्हणते, बस, माझ्यावरती कुलघोडी करण्यासाठी पुन्हा हे असं काही कधी करू नकोस. अगं एक आई बनणं किती महत्त्वाचं असतं. ज्या बायकांना हे सुख मिळत नाहीये ना त्या बायकांना विचार. तू जे काही वागतेस ना, अगं आपण दोघी अनाथाश्रमामध्ये वाढलो आणि या सगळ्यामध्ये आता अनाथाश्रमामध्ये वाढलो आणि आपल्याला आईचं महत्त्व माहिती आहे. आई मुलाची ताटातूट होते त्यावेळेला काय होतं ते आपल्याला माहिती आहे आणि तू हे केलंस. असं म्हणत पूर्णा आजीचा बॉक्स तोडलास, तिच्या आठवणी ह्या केल्यास. यावरती पूर्णाजी रडायला लागते. पूर्णाजी बोलायला लागते, खरं तर मी ना हिऱ्याला आता काच समजत होते आणि काचेला हिरा समजले. खरंच मला माफ कर, माझ्यामुळे या सगळ्यामध्ये हे जे काही घडलंय ना, मला खरंच या सगळ्याचा पश्चाताप होतोय. सायली, मला माफ कर. यावरती अस्मिता म्हणते, या तन्वीच्या कारस्थानांना मी ना बळी पडले, माझं चुकलं. आत्तापर्यंत तिने प्रत्येक वेळेला सायलीला कुरघोडी करण्यासाठी काय काय नाही केलेलं आहे. म्हणजे तुला माहिती आहे का, तिच्या मंगळागौरीला तिला पाडण्यापर्यंत, तिच्या मंगळागौर होऊ नये म्हणून केलेला प्रयत्न, त्यानंतर पूर्णाजीच्या रूममध्ये जाऊन केलेली चोरी आणि अशी एक ना अनेक गोष्ट, प्रत्येक वेळेला सायलीवरती आरोप करण्याची गोष्ट आणि या सगळ्यामध्ये मी साथ दिली. हो, मी मान्य करते, मी साथ दिलेली आहे, पण आता यापुढे नाही. कारण आता मला समजलं आहे की जी आई आपल्या मुलासाठी किती महत्त्वाची असते आणि ज्या वेळेला तिला या सगळ्यामध्ये त्रास दिला जातो तिच्या बाळाला आणि ती ते सहन करू शकत नाहीये. सायली, मला माफ कर. पूर्णाजी म्हणते, सायली मला माफ कर. आणि सायली पूर्णा आजीला सांगते, पूर्णा आजी, या तन्वीने जे काही केलंय ना तिची आता हकलपट्टी होणं गरजेचं आहे. हिची हकलपट्टी होणं गरजेचं आहे. हिला आता या सगळ्यामध्ये आत्ताच्या आता हकलून लाव असं म्हटल्यावरती इकडे आता पूर्णाजी म्हणते, खरंच आहे कल्पना, तू सुद्धा हिला खूप पाठीशी घातलं. त्यावेळेला इतक्यात प्रताप येतो आणि प्रताप म्हणतो, कल्पना, मी तुला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ही आपली मुलगी आहे, ही आपली मुलगी आहे आणि आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. पण कल्पना, तू प्रत्येक वेळेला काय केलंस तर तू सायलीची बाजू कधी घेतलीच नाहीस. म्हणजे सायलीने दरवेळेला जे काही करायचं आहे ना ते सगळं केलं आपल्यासाठी. आपण तिचा अपमान केला, आपण तिला कितीतरी बोललो आणि तरीसुद्धा ती आता फक्त आणि फक्त आपलीच बाजू घेत राहिली. पण तू जे काही तिच्यासोबत वागलीस ना ते खूप चुकीचं आहे कल्पना. त्यामुळे मला आता असं वाटतंय की तू सायलीची माफी मागावी. प्रत्येक वेळेला सायलीच्या बाबतीत जे काही घडतंय ना त्यासाठी कल्पना मी तुला दोषी धरतो. मी तुला सांगत होतो सायली आपली सून आहे आणि तन्वी या घरात आल्यापासून विघ्न होत आहेत, पण तू कधी माझं मान्य केलंच नाहीस किंवा तू या सगळ्यामध्ये माझं बोलणं ऐकलं नाहीस आणि म्हणूनच तुझा मला खूप राग आलाय कल्पना. आणि मी या सगळ्यामध्ये सायलीला पुन्हा एकदा माफी मागू इच्छितो. खरंच बाळा, तू किती सहन केलंस इतकं सगळं होत असताना. सायली म्हणते, पण बाबा मला आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. या सगळ्यामध्ये आता माझं सोडा, पण आता अस्मिताताईंच्या बाळाच्या जीवाला धोका व्हायला नको आहे. यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि आपण या सगळ्यामध्ये अस्मिताताईंना सेफ ठेवलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतंय की काहीही झालं तरीसुद्धा अस्मिताताई सेफ राहिली पाहिजे असं म्हणत प्रियाचं थोबाड फोडलं जातं. पूर्णा आजी सांगायला लागते की मी तन्वीला कधीच माफ करू शकणार नाहीये. जोपर्यंत ती आता या सगळ्यामध्ये इथून निघत नाहीये तोपर्यंत मी इथे राहणार नाहीये. किंवा या सगळ्यामध्ये कल्पना तू निर्णय घे, जो काही निर्णय आहे तो तू घे असं म्हणत ती आता कल्पनाला सांगायला लागते. कल्पना म्हणते, नाही पूर्णा आई, माझ्या अस्मिताच्या जीवावरती किंवा तिच्या बाळाच्या जीवावरती जर कोणी उठलं असेल तर कदापि मी कोणालाही माफ करणार नाही असं म्हणत ती आता चांगली चिडलेली असते.
अस्मिताने सगळ्या पद्धतीने तिची आता जी काही भांडेफोड केलेली आहे की या सगळ्यामध्ये तिला आता कोणत्याही प्रकारे काही बोलायला चान्सच नाही आहे. मग आता हे सगळं घडल्यावरती प्रियाची हक्कलपट्टी या घरातून होणार आणि सायलीला ते मानाचं स्थान मिळणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. हे आपण येणाऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.